जिथे गाव तिथे आम्ही, Gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही, Gavakadachibatmi.
नमस्कार, मी अतुल लांडे, गावाकडची बातमीसाठी. आष्टी येथे भीषण अपघात, चालती बस उलटली, 31 प्रवासी जखमी. Wardha जिल्ह्यातील धाडी शिवारात ST महामंडळाच्या बसचा भीषण अपघात झालाय. बस पलटी झाल्याने 31 प्रवासी जखमी झाले आहेत. वर्ध्यात भीषण अपघाताची घटना घडली आहे. वर्ध्यात ST महामंडळाची बस उलटली आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी परिसरात जमली आहे. तर काही स्थानिकांनी तातडीने बसमध्ये अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून स्थानिकांनी पोलिसांना याबाबत फोनवर माहिती दिली. त्यानंतर लगेचच स्थानिक नागरिकांनी मदत कार्याला सुरुवात केली. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने सर्व प्रवाशांना बसमधून बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. तसेच तातडीने रुग्णवाहिका घटनास्थळाच्या दिशेला रवाना करण्यात आल्या. जखमीवर तातडीने उपचार व्हावेत या हेतूने तातडीने रुग्ण रुग्णालयाच्या दिशेने रवाना करण्यात आले आहे. जखमीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गावाकडची बातमीसाठी आष्टी शहीदवरून आमचे प्रतिनिधी मंगला भोगे.